नीट काउन्सिलिंग दोन हजार चोवीसच्या प्रोसेसमध्ये सहभागी असलेले सर्व विद्यार्थी आणि पालक मित्र, नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण स्टेट काउन्सिलिंग महाराष्ट्र राज्य सी ई टी सेलच्या राऊंड दोन आणि राऊंड तीनच्या संदर्भातील काही महत्त्वाचे नियम समजावून घेणार आहोत. मित्र हो, हा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे आपण शेवटपर्यंत पहा. आपल्या मनात अनेक प्रश्न असतील. उदाहरणार्थ, राऊंड टूमध्ये कोणाकोणाला सहभागी होता येईल, राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग कसे करावे, सीट मॅट्रिक्स आणि आपले चॉईस फिलिंग यांचा काय संबंध आहे, शिवाय राऊंड टूमध्ये जर आपल्याला चांगलं कॉलेज मिळाले नाही तर काय करावे, मिळालेल्या सीटवर आपण ॲडमिशन घ्यावे की आपली फीज फोरफिट होऊन त्या प्रोसेसमधून बाहेर पडावे आणि तिसऱ्या राऊंडसाठी पुन्हा रजिस्ट्रेशन करून स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत आपण एलिजिबल राहावे का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असू शकतील. या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचं डिस्कशन करणार आहोत. विद्यार्थी मित्र, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्येच सीट ब्लॉकिंगचे चान्सेस खूप असतात, कारण सगळ्या राज्यांचं स्टेट काउन्सिलिंग सुरू असतं, त्याचबरोबर एम सी सीचं ऑल इंडिया कोट्यासाठीचं काउन्सिलिंग प्रोसेस सुरू असते आणि विद्यार्थ्यांना status rentation फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध असल्यामुळे आणि अपग्रेडेशनसाठी जाण्याची सुविधा उपलब्ध असल्यामुळे हे सीट ब्लॉकिंगचा प्रश्न जो आहे तो सीट ब्लॉकिंगचा प्रश्न उद्भवतो. एम सी सीने काही कडक नियम केलेले आहेत, तरीही राऊंड टू आणि थ्रीमध्ये काही सीट ब्लॉक्स होणारच आहेत. आज आपण या संदर्भातील काही महत्त्वाचे घटक जे आहेत ते आपण विचारात घेणार आहोत. राऊंड दोनसाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल राहणार आहेत? पहिलं, ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलं होतं पण चॉईस फिलिंग केले नाही, असे सर्व विद्यार्थी राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंग करू शकतील. ज्यांनी चॉईस फिलिंग केली होती पण अशा विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली नाही, असे विद्यार्थी पुन्हा चॉईस फिलिंग करू शकतील. ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली, त्यांनी ॲडमिशन घेतलं परंतु त्यांना अपग्रेडेशनसाठी जायचे आहे, अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा चॉईस फिलिंग करायचे आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी इनव्हॅलिड अथवा इनकरेक्ट डॉक्युमेंट्समुळे ज्यांचे ॲडमिशन रद्द झाले आहे, असे विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये आपले डॉक्युमेंट्स करेक्ट करून चॉईस फिलिंग करू शकतील. ज्या विद्यार्थ्यांनी status rentation फॉर्म भरलेला नाही, असे सर्व विद्यार्थी राऊंड टूसाठी चॉईस फिलिंग करू शकतील. आणि जे विद्यार्थी जॉईन झाले आहेत परंतु त्यांनी स्टिप्युलेटेड पिरियडमध्ये रेसिग्नेशन दिलेलं आहे, म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांनी आपलं रेसिग्नेशन दिले आहे, असे विद्यार्थी पुन्हा या चॉईस फिलिंगच्या राऊंड दोनमध्ये सहभागी होऊ शकतील.
आता दोन आणि तीन राऊंडच्या संदर्भात सी ई टी सेलने काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या त्या शेड्यूलमध्ये टाकलेले आहेत, ते आपण जरा नीट बारकाईने वाचून पाहिलं पाहिजे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की प्रत्येक राऊंडसाठीचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा आपण नीट ब्रोशरमध्ये पाहिला पाहिजे. म्हणजे आपण नीट काउन्सिलर किंवा अन्य कुणावर अवलंबून न राहता आपण प्रत्यक्ष स्वतः त्याचे नियम, प्रत्येक राऊंडचे नियम काय आहेत ते जरा बारकाईने वाचले पाहिजेत. status rentation फॉर्म हा विद्यार्थ्याचा चॉईस आहे. मिळालेल्या सीटबाबत विद्यार्थी समाधानी नसेल तर त्याने status rentation फॉर्म भरू नये अशी दुसरी सूचना या याच्यामध्ये टाकलेली आहे. तिसरा महत्त्वाचा नियम असा आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याने स्टिप्युलेटेड पिरियडमध्ये रिझाईन केले नसेल तर अशा विद्यार्थ्याला दुसऱ्या राऊंडचे नियम अप्लाय होतील. आता ही गोष्ट थोडीशी समजावून घेतली पाहिजे. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्याने ॲडमिशन घेतलं परंतु त्याला स्टिप्युलेटेड पिरियडमध्ये म्हणजे पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी रिझाईन केलं नसेल तर अशा विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये राऊंड टूचे नियम लागू होतात. आता राऊंड टूचे नियम काय आहेत की राऊंड टूमध्ये ज्या विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली त्याला ॲडमिशन घ्यावंच लागतं. जर त्याने ॲडमिशन घेतलं नाही तर त्याची फीज फोरफिट होते आणि तिसऱ्या राऊंडसाठी त्याला पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागतं. आणि तिसरा महत्त्वाचा नियम असा आहे की दुसऱ्या राऊंडमध्ये आपण ॲडमिशन घेतलं असेल तर आपण तिसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशनसाठी जाऊ शकतो. म्हणजे या म्हणण्याचा अर्थ हे वरील विवेचन केलेले जे तीन मुद्दे आहेत ते आपण ह्या बाबतीमध्ये म्हणजे ज्याने रिझाईन केले नाही अशा विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये हे मुद्दे लागू होतील. तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर जे विद्यार्थी आपल्या सीटवर रिझाईन करतील असे विद्यार्थी नीट ब्रोशरमधील कलम सोळा नुसार पेनल्टीसाठी देय राहतील. एम बी बी एस आणि बी डी एस विद्यार्थी कट ऑफ डेटनंतर आपले ॲडमिशन रद्द करत असतील तर अशा विद्यार्थ्यांना दहा लाख रुपये इतकी पेनल्टी आणि आयुषमधील विद्यार्थी कट ऑफ डेटनंतर आपलं ॲडमिशन रद्द करत असतील तर त्यांना तीन लाख रुपये पेनल्टी भरावी लागेल. ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्याने आप कोर्स पूर्ण केला नाही तर अशा विद्यार्थ्यांना देखील दहा लाख रुपये M B B S B D एससाठी penalty, आयुषसाठी तीन लाख इतकी पेनल्टी भरावी लागेल. आता कोणते विद्यार्थी राऊंड तीनसाठी इलिजिबल नाहीत ते देखील या शेड्यूलमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. दुसऱ्या राऊंडपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी status rentation फॉर्म भरले आहेत असे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडसाठी पात्र नाहीत.
पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली आहे आणि ते विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तसेच ऑल इंडिया कोटा काउन्सिलिंगमध्ये राऊंड थ्रीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली आहे असे विद्यार्थी स्टेट काउन्सिलिंग राऊंड थ्रीमध्ये पात्र नाहीत. मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये seat allotment झाली असताना ॲडमिशनच्या वेळी इनव्हॅलिड अथवा इनकरेक्ट डॉक्युमेंट्समुळे एखाद्या विद्यार्थ्याचे ॲडमिशन रद्द झाले तर असा विद्यार्थी तिसऱ्या राऊंडमध्ये पात्र राहील, मात्र त्याला नव्याने फीज भरून रजिस्ट्रेशन करावे लागेल. साधारणतः हे अशा प्रकारचे नियम या शेड्यूलमध्ये नमूद करण्यात आले आहेत. आता दुसऱ्या राऊंड संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट्स. पहिल्या राऊंडमध्ये अपग्रेड झालेल्या विद्यार्थ्याची सीट दुसऱ्या राऊंडमध्ये अन्य विद्यार्थ्याला अलॉट होईल आणि अशा विद्यार्थ्याचा पहिल्या सीटवरील क्लेम राहणार नाही. ज्या विद्यार्थ्याची सीट अपग्रेड झाली नाही अशा विद्यार्थ्याचा स्टेटस हा पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेज त्याला अलॉट झालेले आहे ते सेम कॉलेज पद्धतीने राहील आणि त्याला दुसऱ्या राऊंडचे जे नियम आहेत ते लागू राहतील. दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली आहे असा विद्यार्थी जर त्याने त्या कॉलेजला जॉईन केलं नाही तर अशा विद्यार्थ्याची फीज फोरफिट होईल. हा विद्यार्थी तिसऱ्या राऊंडमध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करून फीज भरून तिसऱ्या राऊंडमध्ये समाविष्ट होऊ शकतो. दुसऱ्या राऊंडमध्ये सीट अलॉट झालेला विद्यार्थी ॲडमिशन घेऊन अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकतो. पण जो विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेल्या सीटवर सॅटिस्फाय असेल तर अशा विद्यार्थ्याने status rentation फॉर्म भरावा. ज्याला अपग्रेडेशनसाठी जायचं आहे त्याने status rentation फॉर्म भरू नये. राऊंड दोनमध्ये कोणते विद्यार्थी अलॉटमेंटसाठी पात्र नाहीत ते देखील सी ई टी सेलने नमूद केले आहे. पहिल्या राऊंडमध्ये जॉईन झालेले आणि status rentation फॉर्म भरलेले विद्यार्थी राऊंड दोनसाठी पात्र नाहीत. ज्यांनी राऊंड दोनमध्ये प्रेफरन्सेस भरले नाहीत असे विद्यार्थी देखील राऊंड दोनमध्ये अलॉटमेंटसाठी पात्र नाहीत. दुसऱ्या राऊंडमध्ये सीट अलॉट झालेला विद्यार्थी जॉईन होऊन अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकतो. एखादा विद्यार्थी दुसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालेल्या सीटवर जॉईन झाला नाही तर क्लॉज सेवन पॉईंट वननुसार त्याची फीज फोरफिट होईल आणि त्याला तिसऱ्या राऊंडमध्ये सहभागी होण्यासाठी नव्याने रजिस्ट्रेशन करावे लागेल, नव्याने फीज भरावी लागेल. साधारणतः दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडचे नियम जे आहेत ते या पद्धतीने आहेत. विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यानंतर काही महत्त्वपूर्ण अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे. आता आजपासून म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तीन दिवसामध्ये आपल्याला प्रेफरन्स भरायचे आहेत, चॉईस फिलिंग करायचे आहे आणि चॉईस लॉकिंग करायचे आहे.
आता ही प्रेफरन्स लिस्ट तयार करताना कोणते तीन चार घटक महत्त्वाचे आहेत ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहिला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आपल्याला ते कॉलेज आवडत असेल तर, हवे असेल तेच कॉलेज आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये टाकावे. सीट मॅट्रिक्सचा विचार करून आपण ज्या कोट्यामध्ये मोडतो त्या कोट्यामध्ये कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत, त्या कॉलेजचा कट ऑफ तुमच्या कोट्याचा किती राहिलेला आहे, यानुसार आपल्याला ती प्रेफरन्स लिस्ट तयार करता येईल. म्हणजे प्रेफरन्स लिस्ट तयार करताना या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. विद्यार्थी मित्र, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये अधिक सीट ब्लॉक होतात, म्हणून आपण थोडासा विवेकाने विचार केला पाहिजे. अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी फॉलो करतात. आता दुसऱ्या राऊंडमध्ये काही विद्यार्थी आपली फीज फोरफिट होऊन तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करतात, याची काही कारणं आहेत. असे हुशार विद्यार्थी काही स्ट्रॅटेजीज फॉलो करून स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये चांगले कॉलेजेस मिळवतात, पण याच्यामध्ये अत्यंत रिस्क असते. म्हणजे हे विद्यार्थी राऊंड तीनमध्ये सहभागी होतात, त्यामध्ये चॉईस फिलिंग करत नाहीत किंवा अत्यंत टॉपची कॉलेजेस असतील ती राऊंड थ्रीमध्ये भरतात आणि ते विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी एलिजिबल राहतात. असे विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सीमध्ये हवे असलेले कॉलेजेस टाकतात आणि त्यांना तशा प्रकारच्या सीट्स अलॉट होतात. परंतु इथे फार मोठी रिस्क आहे लक्षात. आपल्याला सीट अलॉट झाली तर उत्तम, नाहीतर आपल्याला दुसऱ्या वर्षाची तयारी करावी लागेल. आणखी एक स्ट्रे वॅकन्सीच्या बाबतीमधला आणखी एक घटक विद्यार्थ्याने लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे आपण दोन आणि तीन राऊंडमध्ये जर सीट ब्लॉकिंग केली तर अशा सीट स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये फ्री होतात. त्यामुळे होतं काय की तुमच्या कॅटेगरीमधला एखाद्या विद्यार्थ्याची सीट स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ओपन झाली तर तिथे त्या रिझर्वेशन कोट्यामधल्या विद्यार्थ्याला पूर्ण फीज भरावी लागते. म्हणजे आपण अशा पद्धतीचं नुकसान आपल्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्याचं करत असतो. तर ही बाब देखील सीट ब्लॉकिंग करताना लक्षात घ्या, तुमचंही नुकसान होणार नाही आणि ती सीट अन्य विद्यार्थ्याला तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉट होऊन त्याचीही फीज वाचेल, त्यालाही शिष्यवृत्ती मिळेल. या गोष्टींचा थोडाफार विचार आपण करावा. विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काळजी घ्या. धन्यवाद.